शिवसेना–भाजप एकत्रच निवडणूक लढणार आहेत. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत उमेदवारांची अंतिम यादी जाहीर होईल. युतीसंदर्भात आतापर्यंत 9 बैठका पार पडल्या आहेत. या बैठकींचा अहवाल वरिष्ठ नेत्यांकडे पाठवण्यात आलाय. जो काही अंतिम चर्चा आणि निर्णय होईल तो वरिष्ठ नेते मंडळी घेणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. बघूयात सविस्तर.
थोड्या बहुत जागा ज्या आहेत त्याच्यावर फक्त आता अंतिम चर्चा हे नेते लोक करतायत. आणि म्हणून मला वाटतं की यावेळेला महानगरपालिकेमध्ये शिवसेना–भाजप ही महायुतीत लढेल आणि त्यामुळं जो काही भगवा झेंडा प्रत्येक महानगरपालिकेचा वर फडकवायचा आहे ते आमचं स्वप्न जरूर पूर्ण होईल. शिवसेनेकडे भाजपकडे कार्यकर्त्यांचा प्रचंड ओघ हा आपल्याला येताना दिसतोय. त्यामुळे निर्णय घेण्यासाठी हा प्रक्रियेचा भाग आहे, परंतु निर्णय घेण्यासाठी थोडीशी अडचण निश्चित निर्माण होते. एखादा कार्यकर्ता दुखवायचा कसा, एखाद्या कार्यकर्त्याला तिकीट देताना त्याच्या इतर जे सहकारी असतात तेही तेवढेच कॅपेबल असतात, त्यांचं काय करायचं, हा सगळा प्रश्न पक्ष नेतृत्वाकडे असतो. म्हणून मला वाटतं ही जे काही रोज चर्चेचे जे काही आमचे बोलणे चालू आहे किंवा बैठका चालू आहे, त्यामुळे हा विलंब लागतोय. दुसरं मला वाटतं कोणतंही कारण आता नाही. आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत या सगळ्या घोषणा झालेल्या असेल, कारण की मंगळवारपर्यंत फॉर्म भरण्याच्या तारीख आहे.
म्हणजे एकत्र येणार हे निश्चित आहे असं म्हणायचं.
एकत्र बहुतेक ठिकाणी आमची युती झालेली आहे, पण काही ठिकाणी जे काही 2-4 8-10 जागेवर असं काय अडलेलं आहे त्याचाच फक्त आता तिढा आजच्या दिवसापर्यंत सुटून जाईल.
संभाजीनगरमध्ये 9 बैठका झाल्या तुमच्या, मात्र सुटलेला नाही.
संभाजीनगरमध्ये 9 बैठका झाल्या, बावनकुळे साहेबांशी माझं बोलणं झालंय, एकनाथ शिंदे साहेब नेहमीच आमच्या टचमध्ये आहेत आणि म्हणून आता हे सर्व आमच्या संभाजीनगरच्या युती संदर्भामध्ये हे सर्व गोष्टी आम्ही वरिष्ठांच्या कानी घातलेल्या आहेत आणि वरिष्ठ आज दुपारपर्यंत मला वाटतं त्याच्यावर निर्णय सुद्धा देतील.
एकीकडे तुमचं जागा सुटतंय म्हणताय, ठाकरे बंधूमध्ये जागा वाटपाचा आता तिढा झालेला आहे. 5-7 जागेवर काठाकोट सुरू आहे.
प्रत्येक जागेवर मुंबईच्या महानगरपालिकेच्या जागेवर उबाठा आणि मनसेमध्ये तिढा हा असणार, कारण की दोघांचाही मतदार ते जे समजतात तसं हा एकच आहे. मग ह्या जागेमध्ये कुणाचं वर्चस्व याच्यासाठी या दोघा भावामध्ये आता लढाई सुरू झाली. मनसेचे बी पदाधिकारी नाराज आहेत, उबाठाचे बी नाराज आहेत. म्हणून आता नेमकं चित्र काय होईल हे आता आपल्याला त्यांच्या घोषणेनंतरच कळेल.
पण घोषणा झाली राहते ना सोबत टिकेल का?
मला वाटतं आले महानगरपालिकेसाठी राहिलं पाहिजे. जर जागेचा तिढा सुटला नाही तर मग काय होईल याचं भाकीत करण्यापेक्षा याची घोषणा ते दोघं नेतेच करतील.
तुमचं शिवसेनेकडनं आदित्य ठाकरेच्या बालेकिल्ल्यावरून प्रचाराची सुरुवात होते. वरळीमध्ये योगेश कदम आणि सगळेच नेते जाऊन आज प्रचाराची सुरुवात होते.
वरळी हा आमच्यासाठी काही महत्वाचा विषय नाही.
आदित्य ठाकरे तिथं विधानसभेचा सदस्य आहे म्हणून आम्ही वरळी पाहत असं नाही, तर वरळीमध्ये आमची असलेली ताकद आहे, वरळीमधली जनता आमच्या सोबत आहे आणि वरळीवर विशेष आमचं प्रेम पण आहे, म्हणून सुरुवात त्या ठिकाणून करावी हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. आदित्यला काहीतरी टार्गेट ठेवून तिथून आम्हाला सुरुवात करतो असं समजण्याचं काही कारण नाही.
ठाकरे बंधूंकडून राष्ट्रवादीला मुंबईत केवळ 16 जागांचा प्रस्ताव देण्यात आला आहे. जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर हा ठराव झाला.
16 जागा देतील आणि त्याही अशा देतील की ज्या जागेत ते निवडून येणार नाही. म्हणून राष्ट्रवादीने आता त्यांच्याबरोबर फरफटत जायचं की नाही हा विचार त्यांच्या पक्षश्रेष्ठीने करायचा आहे. 16 जागांमधल्या बहुतेक जागा कोणत्या आहेत हे जेव्हा ते घोषणा करतील ना तेव्हा आपल्या लक्षात येतील की कोणत्या जागेवर त्यांनी या दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी ठाकरेंचं किंवा उबाठाचं वर्चस्वच नाही अशा जागा त्यांनी शरद पवारांना ऑफर केलेल्या आहेत.
पुण्यामध्ये भाजपकडून रवींद्र धंगेकरांची कोंडी करण्यात आली. धंगेकरांच्या मुलाची जागा असलेला प्रभाग भाजपाला सोडणार नाही आणि धंगेकरांचा मुलगा या ठिकाणी म्हणजे त्यांना प्रभाग सोडणार नाही ते आणि धंगेकरांचा मुलगा अपक्ष लढणार आहे.
धंगेकरावर अन्याय होणार नाही याची काळजी निश्चित पक्ष घेतील. धंगेकरांनी आमच्या पक्षात आल्यानंतर त्यांची जर कोणी कोंडी करत असेल तर त्यावर उपाय निश्चित आमच्याकडे आहे. कार्यकर्त्या हा टिकला पाहिजे, मजबूतीने उभा राहिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. म्हणून धंगेकरांशी एकनाथ शिंदे साहेब स्वतः बोलतीलही आणि त्यावर एक योग्य तो निर्णय सुद्धा घेतील.
पुण्यामध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेतील संघर्ष वाढला आहे. आज मुंबईत फडणवीस आणि शिंदेची बैठक होण्याची शक्यता आहे. जागा वाटपाचा वाद आज मिटणार आहे.
सध्याला फडणवीस साहेब आता नागपूरला आहेत, शिंदे साहेब ठाण्याला आहेत. आज दुपारच्या नंतर त्यांची बैठक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु मुंबई महानगरपालिके किंवा ठाणा महानगरपालिकेचा तिढा तसेच इतर महानगरपालिका तिढा आज हे दोन्ही मोठे नेते बसून सोडवतील.